नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. CNG चाल बघा, थंडी वाढायला लागलेली आहे. थंडी थोड्याफार प्रमाणावरती आता वाढत आहे, थंडी जाणवू लागली आहे. यंदा पाऊस देखील भरपूर प्रमाणावरती झाला आहे. जास्त दिवस झाल्यामुळे घाट देखील अजून हिरवागार आहे. हा घाटातील भैरवनाथ कॉर्नर आहे. व या ठिकाणी आतमध्ये भैरवनाथ मंदिर आहे.
घाटातील हा छोटा धबधबा आहे. त्याला आता थोडी संततधार चालू आहे. आणि आता हा BSNL corner आहे आणि समोर दत्त मंदिर कॉर्नर जाम आहे. वाहतूक थोडी विस्कळीत आहे, पण धीम्या गतीने वाहतूक पुढे चालत आहे. या ठिकाणी बोर्ड आहे, वाहन सावकाश चालवा. हा दिसला की समजून जायचं पुढं काहीतरी असतंय. <laughs> चला आता बघूया की नेमकं याचं कारण काय आहे, कोणत्या गाडीमुळे ही वाहतूक थोडी विस्कळीत होत आहे. नमस्कार, सकाळचे 7:30 झालेले आहे. आज दिनांक आहे 7/11/2025 आणि या ठिकाणी वाहतूक आहे विस्कळीत. या ठिकाणी शिवशाही बस आहे पहिली. अजून पुढं कोण कोण आहे बघूया. या गाडीमुळे पाठीमागे वाहतूक विस्कळीत होत आहे. MH 09 FL 0750.
या ठिकाणी महामार्ग पोलीस अवेलेबल आहेत.
काय नुसतं तुम्ही युट्यूब टाका.
या ट्रकचं स्टार्टरला जाणारी मेन वायर जळलेली आहे.
नमस्कार, सकाळचे 8 वाजलेले आहेत. दिनांक आहे 7/11/2025. या ठिकाणी खंबाटकी घाट आहे जाम. या भरपूर पाठीमागेपर्यंत जाम गेलेला आहे. या ठिकाणी दोनच लेंथ आहे. दोन लेनमध्ये एका लेंथवरती एक डब्बा ट्रक वायरिंग जळल्यामुळे बंद पडलेला आहे. त्यामुळे हे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. नेहमी जे लोक म्हणतात की घाटामध्ये पोलीस या कॉर्नरवरती कशासाठी थांबतात, तर हे मेन कारण आहे की या ठिकाणी जर एखादी अशा प्रकारे वाहतूक विस्कळीत करणारं वाहन बंद पडलं तर त्या ठिकाणी लगेच एमर्जन्सी ट्रॅफिक नियोजन करण्याकरता या ठिकाणी पोलीस थांबलेले असतात. आपण पाहू शकताय कशा प्रकारे नियोजन केलं जात आहे. परंतु काही वाहन लोकांना असं असतंय की बाबा नाही, मीच पुढं जाणार, त्यामुळं सगळी शिस्तभंग होत असते. अशा रीतीनं या ट्रकला वायरमॅन बोलवून त्याचे वायरिंग जोडलेली आहे. याला आता हवा भरून बाजूला करण्यात येत आहे.
8:30 वाजलेले आहेत. दिनांक आहे 7/10/2025. वाहतूक सुरळीत व्हायला थोडाफार वेळ लागेल. 9 वाजलेले आहेत. दिनांक आहे 7/10, 7/11/2025. ट्रॅफिक क्लिअर व्हायला थोडं वेळ लागत आहे.